नमस्कार, मी रुपेश केरकर तुमचं स्वागत करतो देवगडचा आरमारी या चॅनलवरती. तर उद्या गणपती येतात आपल्या घरी आणि आज आम्ही चाललो आहे ते गावी, माझ्या मामाच्या गावी विजयदुर्ग येथे. तर माझी एकच बॅग आहे आणि खास मावशीने माझ्या दिलेले आहेत हे दोन करंजाचे डबे आणि एक फिशिंग रॉड आहे. तर यावेळेला हेतांशला नेत नाही आहे गावी, मी एकटाच चाललेलो आहे आणि माझ्या मामाचा मुलगा आहे सचिन, त्याच्याबरोबर आणि त्याची गाडी आहे. तर आत्ता निघण्याच्या पूर्वी माझा एक लोचा झालेला, मला 8,500 रुपये विवेकला पाठवायचे होते. तर विजयदुर्गचाच विवेक माळगावकर म्हणून आहे, तर त्याच्या अकाउंटला मी चुकून पाठवले. तर मी थोडा वगैरे एकदम स्टॉकच झालो की आता बापरे, एवढे अमाऊंट मी पाठवले की येणार कशी परत. तर त्याने स्वतःहून कॉल केला तर आणि रिटर्न पाठवले पैसे. तर त्याला उद्या आपण जाऊन भेटणार आहोत, thanks म्हणायला खास. तर निघूया आता, सचिनकडे जायचं आहे विक्रोळीला, विक्रोळीवरून आपण निघणार. आणि मोस्टली आम्ही आता खालचा मार्ग करणार नाही आहे, कारण मुंबई गोव्याला भरपूर ट्रॅफिक असणार आहे. आज हरतालिका आहे आणि आज बहुतेक गाड्या निघालेल्या आहेत. तर आम्ही जाणार आहोत पुणे बँगलोर हायवेने. तर बघूया तोही प्रवास कसा होतोय आपला, तर जाऊया. तर मित्रांनो, आम्ही आलेलो विक्रोळीमध्ये आणि बघा ही आपली गाडी तयार केलेलं सगळं आपलं सामान घुसवलेलं आहे. आणि हा सचिन आणि ही प्रीती, प्रीतीचाच बर्थडे आहे. Happy birthday Preeti. तर आम्ही आता निघतोय, नारळ आता वडवणार आणि पुढे जातोय आपण आणि वरतूनच जाऊ मुंबई बँगलोर हायवेने. तर सचिन पोट, सचिन गाराणं घालतोय, व्यवस्थित जाऊ दे आपला. चला, गणपती बाप्पा मोरया. टाक बाजूला. चला निघूया आपण. ते बघा, आपल्याला आता इथेच ट्रॅफिक भेटलेलं मानखुर्दमध्ये. तर आपण मुंबई गोवाने जात नाही, कारण की माझा काल भाऊ गेलेला आहे ट्रॅव्हल्सने. तर रात्री 1 वाजता ट्रॅव्हल्स सुटलेली, तर अजून रत्नागिरीमध्ये, म्हणून आपण मुंबई पुणे बँगलोर हायवेने चाललो आहे. ते बघा ट्रॅफिक मानखुर्दमध्ये एवढी ट्रॅफिक आहे आता, पुढे अजून बघायचं आपल्याला. तर आम्ही आता 7, 7:30 झालेले आहेत, तर खोपोलीला आलेलो आहोत. थोडी ट्रॅफिक भेटली नेरूळपर्यंत.
पण आता इथे खोपोलीला आलेलो आहोत फूड प्लाझामध्ये, ते चहा घेणार आणि आता पुढच्या प्रवासाला लागणार. तर जगदीश 5:30 वाजले तरी रत्नागिरीला होता. तर ट्रॅव्हल्स मनाली ट्रॅव्हल्समध्ये निघाला आहे काल 1 वाजता, तर अजून पोचलेला नव्हता घरी. तर विचार करू शकता मुंबई गोवाची हालत काय असणार आहे आज. जाऊया आपण, चहा पिऊया, संपवूया आणि जाऊया. आणि कियाने बघा छोटंसं काहीतरी चॉकलेट्स घेतलेले आहेत आणि एन्जॉय करत जाणार आहे ना कियान? एन्जॉय करत जाणार ना चॉकलेट्स? मॉर्निंग. आपण राजापूरवरून म्हणजे मलकापूर करून राजापूरवरून आतमध्ये आलेलो आहे पाचन आपल्या रोड करून आणि आता सागवे रोडवरून आपण जात आहोत. आणि आता लागेल तो आपल्याला डोंगरतिठा आणि विजयदुर्ग. तर बाहेर बघा सकाळचं वातावरण कसं सुंदर आहे, पाऊस पडून गेलेला आहे आणि सगळीकडे हिरवळ आहे. तर रात्रभर सचिन माझ्याबरोबर जागा होता आणि आता आम्हाला जगदीश पण लेट गेला, तर आता गणपतीची तयारी आता जाऊन करायची आहे. तर बघूया कितपत होते, तयारी पण दाखवतो तुम्हाला कशी असणार आहे. तर भेटूया आता डायरेक्ट विजयदुर्गमध्ये. तर मित्रांनो आम्ही इथे 7:15 वाजता आता पोचलो आहे सकाळी आणि सचिनने तयारी केली आहे, ते आता चालू केली आहे तयारी डेकोरेशनची. तर हे बघा ही तयारी चालू केली आहे. हे असं काय थोडंसं डेकोरेशन अर्ध करून गेलेलं आणि हे प्लाय आता आम्ही आणले गाडीमधून. हे बघा सचिनने तयार केलेलं आहे डेकोरेशन. सचिन, जगदीश, कियान आणि ही चिल्लर पार्टी तयार झाली आहे बाप्पाला आपल्या घरी आणण्यासाठी. काय आयांश, बाप्पाला घेऊन येणार आहे आता? परी. आता थोड्या वेळात आम्ही बाप्पांना आणायला जाऊ. तर आपण कार्यशाळेमध्ये आलेलो आहोत तरकर यांच्या आणि काकांचा गणपती आपण आणतोय. हे बघा. गणपती बाप्पा
मोरया.
हे बघ ते गणपती बाप्पा केवढा मोठा आहे.
गणपती बाप्पा
मोरया. तर आमची चिल्लर कंपनी तारकर मावशीचा गणपती घेऊन चाललेलो आहोत आम्ही गावी.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती. अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती. या दे ना. मोठ्याने ओरडल्यावरच.
मोठ्याने ओरडा, मोठ्याने ओरडा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हा, हात नको लावू कशाला.
काय भाजी नाही, काकडे होते तेव्हा सर्व पिकले. आम्ही नाही ना एक महिने सर्व धरून पिकले. काकडे भरपूर करले, पण इथे असतं तर विकत तरी आले असते.
अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
त्यापेक्षा मोठा आणता येत नाही ना, तो जाणार नाही आतमध्ये.
हात लावून बघता मूर्ती. जगदीश, हात लावून बघता मूर्ती कसले कागदाचे होते, कसले होते.
गणपती बाप्पा.
तर अशा प्रकारे तारकर मावशी काकांचा गणपती आम्ही विराजमान केलेला आहे. आणि काकांची एकट्याची मेहनत बघा, काका डेकोरेशन बनवत आहेत, तर अजून पूर्ण नाही झाले, पूर्ण झाल्यावर तर मी दाखवेनच, पण ही काकांची मेहनत आहे एकट्याची.
त्याला चॉकलेट कॅडबरी.
मंगल मूर्ती
मोरया.
आवाज जरा मुळापासून आवाज जरा का?
हा कोसे मामा मामीचा गणपती आता आम्ही घेऊन जात आहोत आपल्या घरी. आणि ही चिल्लर मंडळी आपल्या बाप्पाला घेण्यासाठी आलेले आहेत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बघा तिकडे, बघा तिकडे, बघा.
अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. तर अशा प्रकारे पोसे मामा मामींचा पण गणपती विराजमान झालेला आहे. आता भटजी येतील आणि पूजा करतील. चलो बच्चो पार्टी डान्स. तर आता आम्ही संध्याकाळी आलेलो आहे इथे वीरवाडीत भाबलांकडे, माझ्या मावशीकडे. त्यांच्या गणपती दर्शनसाठी आम्ही आलेलो आहे. कियान आहे, परी आहे, आयांश आणि सचिन आहे. जाऊया आपण त्यांच्याकडे. हे दादाचं घर आमच्या. तर दादाने यावर्षी एकटा आलाय, तर डेकोरेशन दादाने बनवलेलं आहे. हे बघा. तर कोकणात येण्याची हीच मजा जास्त असते की गणपती आणि आपले भाऊ बंधू सगळे भेटतात, एकत्र येतात या कार्यक्रमाला, खूप मजा येते. तर मित्रांनो, सुट्टीचा प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही आता चाललेलो आहोत सचिन आणि मी मुंबईला आणि आता देवगड स्टेशनला, इथून कणकवलीला जाणार आणि दुपारी 2ची गाडी. तर गणपतीचं आगमन तर धूमधडाक्यात झालेलं आहे आणि पुन्हा 11 तारीखला आम्ही रिटर्न येणार आहे. तर त्यावेळेला भेटूच, तेव्हा काय काय मजा करणार आहे ते आपण पुढच्या ब्लॉगमध्ये बघूया. तोपर्यंत बाय बाय, सी you.